Hi guys, शुभ संध्याकाळ. Welcome to my new blog. Kusum YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे गाईज. तर आज नवीन ब्लॉगला सुरुवात करूया परत एकदा. तर चला, आवडतात ना आमचे व्हिडिओ? तर आवडायलाच पाहिजे. कमेंट पण करत जाओ आमच्या व्हिडिओला आणि जास्तीत जास्त बघत जाओ कंटिन्यू. तुमच्या कृपेने आमचं चॅनलला मोनोटाईज भेटणार गाईज. चला आता सोनू आणि त्याचे पप्पा येतील, मग भेटूया आपण नंतर. अरे ये कोण आहे?
बघा बायकोनी लावलं मला कामाला.
पुढे जा, पुढे पुढे जा, सुट्टे नाहीये.
बघा बघा बायकोनी मला लावलं कामाला. बघू शकता तुम्ही गाईस,
पुढे जा, सुट्टे नाहीये, जा पुढे.
माणूस कामावरून येतो तर बघा असं सगळं वजन घेऊन यावं लागतं.
अरे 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 अरे, पुढे जा, सुट्टे नाहीये, सुट्टे नाही, पुढे जावा.
बघा सुट्टी नाही बोलते. व्हिडिओच्या माध्यमातून हे घ्या तुम्हाला गिफ्ट.
ओ मम्मी, गिफ्ट.
तुम्हाला खायचं होतं शिरा आणि आता बनवा जेवायला शिरा.
ओ my God, मैंने सपने में भी नहीं देखा था ऐसा खाने में सीरा खाएंगे करके.
तर काय सातला आलेलं आहे तुमचा भाऊ घरी रिटर्न. सकाळी जातो 7ला आणि संध्याकाळी येतो 7ला, 12 तास गदा मजुरी.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
मजुरी.
तर काही चला हातपाय तोंड धुया आणि भेटूया. चला
फ्रेश होऊया आणि भेटूया. आणि बाई, ओ मी कपडे
तर काय अहो आमचा सोनू आमचा
ऐका ना, मी कपडे धुवून ठेवलेले, तिथं तो मस्त झोपलाय.
अरे बाबा, अहो आता वरती झोपायचं का?
ओ my God.
गादीवरच झोपायचं ना, आता थंडी वाजायला लागली ना.
नाही हो, मला त्या गादीवर नाही झोप येत.
तिथं कशाला आठवण केली?
आऊ भाऊ शेठ
पप्पा पप्पा झोपला, पप्पा झोपला, झोपला.
काय
तू नको झोपू, तू खालती झोप.
ए हात नाही उचलायचा. काय हात उचलशील? फटका कसा ठेवला गाईस. तुम्ही पण तुमचे मुलं असे करत असतील ना तर असंच मारा, कारण हे जेव्हा आपल्याला मारतात ना तेव्हा आपल्याला आपण हसण्यावर घेतो आणि मग नंतर यांची ना ही रंगढंग येत ना वाढत जातात यांची. मग असं माकडा तोंडासारखा करतोय माकड.
हो आहे त्याच्यामध्ये हे अमूल बटर
घ्या ना, काढा ना राखीची.
बघ ना काय काय आणलंय.
हा चालेल बघ.
बघितलं नाही का आणलेले चप्पल
काय बोलला, काय बोलला?
सँडल हरवले म्हटलं तू पण हरवशील म्हणून.
याला काही लाज वाटते का? सँडल हरवली.
आता तुम्ही थांब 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 थांब.
काही आताच आहे ना, 2 आठवड्यापूर्वी ना, 2 आठवड्यापूर्वी एक सँडल हरवली. आ मी गेली म्हणजे पहिलाच दिवस होता तेव्हाची गोष्ट सांगते. एक टाकून आला आणि एका सँडल वर हा घरी आला तर राखीने आठवलं
तर गाईस, पप्पाने सामान आणले आहे.
मस्त गरम गरम चाय बनवत आहे आम्ही. बघा बघा गाईस, बघू शकता मस्त.
आम्ही नाही, मी बनवते.
हा, तुमची कुसुमताई बना.
आम्ही
आणि बघा गाईस, मी काय काय सामान आणलेलं आहे हे बघा.
हे आणले, मला भरपूर दिवसापासून शिरा खायचा होता म्हणून याच्यामध्ये ना फसवणूक कशी केली ते पण मी तुम्हाला सांगते गाईज. एक दोन काजूचे 4 तुकडे टाकले, एकच बदाम टाकलाय आणि एकच वेलची, वेलची एवढी महाग आहे म्हणून एकच. आणि ते मनुके आपले हे पिवळे मनुके, तर ते का जास्त मला एक कमेंट करून सांगा गाईज. हे लुटायचे धंदे. आणि हे पॅकेट कितीला आलं?
10 रुपये.
10 रुपयाला. बाबा, म्हणजे किती लुटतात बघा हे लोक. जाऊ द्या, ठीक आहे.
दाखव.
आणले माझ्या नवऱ्याने मला खायला सोयाबीन वडी, ग्रेव्ही बनवायची गाईज. आणि आणले हे आपण नूडल्स. नूडल्स म्हणजे आपले शेवाळे नूडल्स आहे.
नूडल्स उद्या आणायला, आता नाही आहे.
अहो हे शेवायचे नूडल्स आहे हो, शेव शेव खीरची शेव.
खिराची खीर, खीर शेव. हां.
आता मला सांगितलं होतं डोळ्यांच्या टायमाला हे खा ते खा. आता आणली बाजरी, नाही नाचणी, सॉरी काय, ही आहे नाचणी.
पप्पा,
आणि आम्हाला रोज वाटतं मॅगी खाऊ खाऊ, म्हणून ही मॅगी संध्याकाळच्या टायमाला थोडासा नाश्ता.
मम्मी, हे काय
ते हे
काय
तोंडाला लावायचा पावडर संपला होता म्हणून काळा काळा तोंड दिसत होता, आता गोर होणार आहे तोंड. हे बघा पॉन्ड्स पावडर, मी तुम्ही जर लावत नसाल तर तुम्ही पण लावा गाईज. पॉन्ड्स पावडर म्हणजे एक नंबर, काळा चेहरा गोरा करणारा. ही आहे तुरीची डाळ वरणात आणि ही आहे मुगाची डाळ, मुगाची भजी खायला. तर तुम्हाला याच्यापैकी कोणती डाळ आवडते ते पण कमेंटमध्ये सांगा.
ही वाली मला, ही वाली आणि ही वाली.
आता काय सांगू गाईस तुम्हाला, ही ज्वारी आहे. मग तुम्ही म्हणाल रोजच आम्ही आमच्या घरात पण खातो, तुम्ही का दाखवताय? अहो ही 1.5 किलो ज्वारी आहे, याच्यामध्ये टाकायची ही अर्धा किलो नाचणी. हे जर नाचणी तुम्ही टाकाल ना तर याच्याने एक बेनिफिट तुम्हाला मिळतो की याच्याने रक्त वाढतं म्हणून, किंवा गहूच्या याच्यामध्ये टाका किंवा आपल्या बाजरीच्या याच्यामध्ये टाका, आपण तांदूळ दळतो त्याच्यामध्ये पण टाकू शकतो, फक्त भाकरीसाठी.
टाका.
नाही तर तांदूळमध्ये टाकाल आणि ताई म्हणाल तुम्ही सांगितलं तसं आम्ही टाकलं आणि केले डोसे त्याचे, असं करू नका गाईज. तर हे आम्ही आता दळून आणणार आहे आणि याच्या आम्ही सगळेच जण तिघ जण भाकर करून खाणार आहे. मस्त त्या दिवशी मटण असणार गाईज. तर चला भेट.
होय होय.
आणि ही आहे काळी पिशवी, याच्यात मटन बिटन नाही गाईज, हे सगळा होता पसारा याच्यात. नाही तर म्हणाल एवढं मटन तुम्ही कसलं आणलं गाईज.
ते ठेवून दे बाळा.
U N D A Y Sunday.
हा हा हा, काय झालं? मंडेची बोल. मंडे.
M O N D A Y.
Tuesday.
Guys, या चाय प्यायला.
पप्पा काय खाताय बघा चायमध्ये.
शेव शेव
काय करताय? शाव. पप्पा
शेव, या शेव चाय खायला.
हे बघा गाईज, हे खाताय चायमध्ये शेव. हे बघा, या गाईज चाय प्यायला. संध्याकाळचे वाजले 8 वाजले, याचा सोडायचा पण टायमिंग झालाय.
घालणार आहे स्वेटर.
पटापट चाय पिऊ आणि जाऊ याला सोडायला.
जास्त घे, जास्त घे.
मी जा. हे बघा गाईज, चाललाय सोनू क्लासमध्ये. ए ए ठोक गेला आतमध्ये. बघा डान्स करताय वरतून, उड्या मारताय ना. तर बघू शकता गाईज, आम्ही आलोय मंचुरियन खायला दादांच्या दुकानावर. दादांचं शॉप सर्वोदयला आहे, मस्त आहे, भरपूर छान असतात या दादांचे मंचुरियन वगैरे. काय हो राकेशजी,
ये
है ना? भरपूर दिवसानंतर आलो आपण मंचुरियन खायला.
हे धुवं आहे.
का हो? बघू शकतात मंचुरियन गरमागरम. इथं बघा सूप वगैरे सगळं ठेवलेलं आहे गाईज. गर्दी बघा,
कितना हुआ?
भरपूर गर्दी असते या दादांकडे. बघा गाईज, निघालोय पार्सल घेऊन. चला, कसली तरी स्मेल आली राकेशजीला. तर हे बघा गाईज, मस्त मंचुरियन ग्रेव्ही आणलेली आहे, यांना दिली, काही मी घेतली. परत याच्यावर काय चटणी आहे, हे बघा शेजवान चटणी. आणि आता मस्तपैकी खाणार आहे. भरपूर दिवसानंतर असे आम्ही मंचुरियन ग्रेव्ही घेतलेली आहे आणि मला भरपूर म्हणजे पावसानंतर ते बोलतात ना खाऊशी वाटतं म्हणून, बाकी काय नाही. आणि तोंड पण खराब आहे माझं, म्हणून मी ग्रेव्हीतले मंचुरियन घेतले गाईज, बाकी काय नाही. हे बघा स्लायडिंगमधून दिसतंय, मोबाईल पकडता येतो ना मला गाईज. बघा मंचुरियन आणि मी आता खाणार. बघा गाईज, मंचुरियनची प्लेट पूर्ण भातामध्ये ओतून दिली. कसं लागतंय आता?
काय हो,
एक नंबर.
पण टेस्ट भारी नाही याची राकेची.
हा,
बघा गाईज, बघितलं कसे पण खातात.
बाकी काय कुठं आता तो त्या दिवशी काल बोलली घ्या, त्याच्याकडे गर्दी नसते, याच्याकडे गर्दी तरी असते. मग
मिक्सिंग चावल के साथ मंचुरियन ग्रेव्ही कधी खाल्लं होतं का गाईज? खाऊन बघा, नक्की ट्राय करून बघा हे पण. हे बघा इथे चालले मोबाईल बघायचं काम आणि इथं आलंय
सेनू आपला भाई आजू भाई हे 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 हे
भाई.
आजू भाई आजू भाई
कुठला डान्स शिकवला आज?
आज तेरे आंख हे मजा
हा पण बॉल आणि डान्स पण कर. 1 2 ready steady go.
हे मजा तेरे आंख.
करला गाईज, गाणं पण विसरतो आणि डान्स पण विसरतो, याच्या लक्षातच काय नाही राहत. इथं केलंय मी कपड्यांच्या गड्या बघू शकतात.
असं बॅक साईडने दाखवू ना.
आता जाऊन ठेवून देते आणि एक मस्त स्पेशल आपण काहीतरी बनवूया खायला. खाणार का तू?
हा हे झाड
तुला काय पाहिजे? ये
डप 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 डप.
ओ my गॉड <laughs> राकेशजी,
Yes.
हा रे याच्यात निघतात गाईज, मला माहित नव्हतं खरंच हे ऑप्शन, पण
अरे मी काय केलंय ना त्याच्यात ते दाबायचं आणि म्हटलं हे काय दाबून आणि हा सेल्फीच काढून गेली माझी.
फोटो आला. हो माय गॉड, मला माहितीच नाही, मी एवढा मोबाईल महागडा वापरते राकेशजी,
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक।
पण हे ऑप्शन माहितीच नाही मला का याच्या बाजूला आहे ना एक ऑप्शन येतं.
हे बघा हे पप्पा, हे बघा ना, हे जे आहे ना सेल्फी काढायचे. हे बघा मम्मी दाखव, हे बघा.
हे बघा, थांब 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 थांब.
<laughs>
चला गाईज भेटूया, भरपूर सेल्फ्या पण झाल्या.
परत एक परत
आ टिचक टिचक टिचक. चला काय राखीजी रसगुल्ला पाहिजे तुम्हाला?
रसगुल्ला खाऊ का? हा हे बघा,
अरे काय रसगुल्ला नाही, गुलाबजामुन, पण ये आहे आलू बुखार.
गुलाबजामुन नाही, आलू बुका. हा
हाँ, किसका फेवरेट है ये?
मेरा.
तेरा वाला? ये मेरा फेवरेट है.
हे बघा गाईस, हे असं पाडायचं आणि असं दाबायचं, बी पण तसंच झाला.
भारी लागतं ना? सोनू शिट्टी बाज. राखीजी तुम्ही वाजवा शिट्टी.
एकदम जोरात मम्मीच्या हारू पप्पाची.
तुमची आणि माझा राकेशजी, राकेशजी, खालची चिठ्ठी वाजली. याची खालची चिठ्ठी वाजली. बघा कसा हसतोय गाईस, लोटपोट घेऊन हसतोय डायरेक्ट. बापरे.
बघा काही तुमच्या कुसुमताई काहीतरी स्पेशल बनवत आहे. काय बनवत आहे का बाय?
शिरा स्पेशल.
शिरा. आज शिरा आहे, क्या बात आहे.
वा. आणि मनुके, काजू,
हे बघा गाईस, रवा भाजून घेतला जात आहे आणि इथं बघा काजू आहे, मनुके आणि सोनू खायचं काम करतोय. बस झालं रे बस इकडं. अरे त्याच्यात काय टाकणार?
वेलची.
राकेशजी, एक सॉन्ग बोलू? कोणतं रे ते सॉन्ग मी जोडलं होतं ते?
बस.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
आठवण येते आता. मस्त बोललेली मी दुपारी ते सॉन्ग. हा गाईज, एक सांगू, सोनू खातोय म्हण शी, सोनू खातोय म्हणून डोक्यावर ठेवली काजू बदामची प्लेट. हे बघा, काजू बदामची प्लेट.
हा हा.
नाही ते काय
आणि हा बघा कसा हसतो इथं.
पाडू का, पाडू का?
डेबरीवर तरी ठेवायची होती का हो? हे किती महिन्याचं बाळ आहे याच्यात राकेशजी?
बरं
4 किलो दिखाओ ये.
नको ना रे.
रेडी? हिल हिल परी हिला, तुझ्या कानात गेला किडा. अरे हिल हिल परी हिला, तुझ्या कानात गेला किडा.
बघा आणि आता झटपट तयार झालेला आहे शिरा.
शिरा.
बघा, बघू शकता गाईस अशा प्रकारे.
या खाया.
तर तुम्ही पण या गाईस खायला.
आणि मी खातोय शेजवान चटणी चपाती आहे बघा.
शेजवान चटणी आणि चपाती बघा.
चपाती.
चला तर गाईस मग या खायला.
कसा आला हो?
मस्त.
मस्त आहे. एकदम झणझणीत.
आज परत करा. अरे टेस्ट करून दाखव.
एकदम झणझणीत झालंय.
हा.
झणझणीत. अरे गोड आहे ते, स्वीट आहे झणझणीत कसं.
बघा तुमच्या कुसुमताई, हा या तुम्ही मग खायला टेस्ट करून दाखवत आहे.
या गाईज तुम्ही पण खायला.
त्यांनीच बनवलं आहे आणि खूप छान बनवलेलं आहे घीमध्ये टाकून.
छान झालाय. आणि पहिली गोष्ट मला जसं पाहिलं होतं तसाच झालाय. जास्त गोड पण नाही, जास्त तूप पण नाही, लिमिटेड मध्ये.
हां, येस,
खूप दिवसांपासून इच्छा होती, खाल्ला आता एकदाचा.
चलो बाय, भेटू.
चला तर गाईस, इथे चेंज करायची वेळ केली आहे, वेळ झाली आहे.
हा व्हिडिओ आवडल्यास नक्की
तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन क्लिक करा, अजिबात
0934.
अजिबात विसरू नका.
विसरू नका. आणि असेच आमचे नवीन नवीन ब्लॉग बघत राहा, शॉर्ट व्हिडिओ बघत राहा, आपले आमचे गाण्याचे व्हिडिओ बघत राहा.
असंच प्रेम राहू द्या आणि असेच एंड पर्यंत आमचे व्हिडिओ बघत राहा.
हा, भरपूर प्रेम द्या, भरभरून प्रेम द्या.
भेटूया नेक्स्ट ब्लॉग्स मध्ये, तोपर्यंत take care, bye bye.
तर guys, सिटरिंग,
Thank you so much एवढा वेळ दिल्याबद्दल आमच्या चॅनलला.
bye bye, good night.
तर बाय Bye. राखीची बाय बाय करा.
बाय गाईज, बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
बाई. <laughs>
Bye.